एमसीएच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झालेली आहे. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपल्याला समजतीये. एमसीएच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झालेली आहे. अनेक जण खरं तर या सगळ्या शर्यतीमध्ये होते, मात्र अखेर आता अजिंक्य नाईक यांचं नाव समोर आलेलं आहे. एमसीएच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झालेली आहे. प्रसाद लाड यांनी या सगळ्या शर्यतीतला अर्ज मागे घेतला. त्यानंतर विहंग सरनाईक यांच्या सुद्धा नावाची चर्चा होती की ते अर्ज मागे घेतील आणि अखेर आता थेट नावाचीच घोषणा झाली आहे. एमसीएच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांच्या नावाची घोषणा झालेली आहे, त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. एमसीएच्या अध्यक्षपदी आता अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झालेली आहे. इतर सर्व उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेत. आज सकाळीच शरद पवार यांनी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतलेली होती, आपल्याला माहिती आहे. आणि आता अखेर अजिंक्य नाईक यांचं नाव समोर आलंय. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी पद्मेश पवार यांच्याकडून. पद्मेश
तर ती नक्कीच आपण जर पाहिलं तर अनेक दिवसांपासून कुठेतरी ही जी निवडणूक आहे ती बिनविरोध झाली असं अनेकांची मागणी होती, त्याला आज शिक्कामोर्तब झालेला आहे आणि अजिंक्य नाईक हे आता एकटे अध्यक्षपदासाठी उमेदवार.
हेच आता एकटे अध्यक्षपदासाठी उमेदवार राहिले, त्यानुसारच बिनविरोध निवडणूक ही त्यांची होईल. अनेक लोकांनी अर्ज भरले होते, जितेंद्र आव्हाड असतील, विहंग सरनाईक असतील, त्याचबरोबर डायना एल्डुजी असतील, त्याचबरोबर अनेक लोक जे दिग्गज होते त्यांनी अर्ज भरले होते. पण आता चार वाजल्याच्या आधी या सगळ्यांनी, मिलिंद नार्वेकर यांनी देखील अर्ज भरला होता, त्यामुळे आता जवळपास एकटाच अर्ज हा राहिलेला आहे, तो म्हणजे नाईक यांचा. त्यामुळे आता बिनविरोध यांची निवड झालेली आहे. पण आपण जर पाहिलं तर उपाध्यक्ष असतील किंवा बाकी खजिनदार असतील यासाठी काही लोक आता अजून देखील आपण पाहिलं की केबिनमध्ये आहेत, त्यामुळे पुढचं चित्र हे स्पष्ट होईल. पण आताच्या घडीला अजिंक्य नाईक यांची बिनविरोध ही निवड झालेली आहे.
जी.